नमस्कार मित्रांनो, आत्ताच भव्य दिव्य असं निमसोडचं मैदानचा फायनलचा फेरा पार पडला आणि याच फायनलमध्ये जबरदस्त लढत होती मित्रांनो. त्यामध्ये आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी बकासूर होता. बकासूरच्या जोडीला सुंदर होता. त्यानंतर निंबाळकर सरांचा सर्जा आणि त्याच्या जोडीला एम एम नानांचा राजा होता. त्यानंतर सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी वाईकरांचा सिकंदर होता मित्रांनो आणि त्याच्या जोडीला अ, मल्हार होता. त्यानंतर संभाजीनगरचा पिस्तूल आणि त्याच्या जोडीला अ, लोणंदकरांचा फाजीलराव देखील होता मित्रांनो. त्यानंतर गुरसाळकरांचा जीवा आणि त्याच्या जोडीला अ, वायर होता मित्रांनो. तर बघायला गेलं तर सगळी टॉपची बैलं होती मित्रांनो आणि यात लढत झाली. आणि या फायनलच्या झालेल्या अटी आणि तटीच्या लढतीमध्ये मित्रांनो आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी बकासूर आणि मुरुमकरांचा सुंदर यांनी प्रथम क्रमांक मिळवला आहे मित्रांनो आणि हे फायनलला एक नंबरचे मानकरी ठरलेले आहेत. तर आज भरपूर दिवसानंतर बकासूरने एक नंबर केला. बकासूरचं खूप खूप अभिनंदन आणि असाच बकासूर एक नंबर करत राहू ईश्वरचरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.